हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. जसं की तुम्हाला आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की आमच्या जंगल विलाच्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळे तुम्हाला आम्ही टूर देणार आहोत.
हो, सगळ्याला व्ह्यू येत.
तर आज आपण जाणार आहोत ह्या साईडला. आता सनसेटचं टायमिंग झालेलं आहे आणि आम्ही दोघी पावणे सहा वाजले.
आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता व्हिडिओ घेण्यासाठी आता चाललेलो आहे आम्ही इकडं. वॉकिंग पण होईल आणि दोन्ही काम होईल. हे पहा, इथून आता एवढं क्लिअर दिसत नाहीये, ऊन आहे त्यामुळं.
ऊन आहे त्यामुळं ऊन आहे त्यामुळं अजून घरीच आहे, गेटच्या आतच आहेत अजून. तर म्हटलं पहिले इंट्रोचा व्हिडिओ इथं बनवावा आणि मग डोंगरावरती जावा. तर त्या डोंगरावरनं खूप छान असा सनसेटचा व्ह्यू दिसतो, तर आपण पाहूयात वरती जाऊन.
हो, बाय चान्स.
आणि आमचा ध्रुव आणि आमचे राजू आमच्या बरोबर आहेत फौजी, ते गेलेत पुढं त्याला खांद्यावरती घेऊन आणि आम्ही चाललोय मस्त गप्पा मारत.
हां
भेळ पण घेतली रस्ते तिथं जाऊन खायला, <laughs> कारण
हो, <laughs> लकीली काय सांगता येतं, आपलं जर लक असेल तर आपल्याला हरणं वगैरे पण दिसतील, तर पाहूयात.
हो हरणं पण दिसतील, ससे पण दिसतील, कारण कधी कधी आमच्या घरावर ना आम्हाला दिसतात बाल्कनीत आमच्या.
हो,
तर पाहूयात आज दिसतात की नाही.
गेट लाव ना, गेट राहिला.
नाही लावलं तर मी उघडच ठेवतो का.
हम्म. तर हे बघा, आमच्या गेटमधनं जस्ट बाहेर आल्याच्या नंतरच लगेच इथं ही मका आहे. ही म्हणजे गाया म्हशींसाठी खाण्यासाठी चाऱ्यासाठी यांनी टाकलेली आहे बघा. आम्ही आमच्या गेटच्या लगेचच बाहेर आहे.
हा असा कच्चा कच्चा रस्ता आहे, म्हणजे छोटा रस्ता आहे हाच. आता डायरेक्ट आपल्याला डोंगरावरती घेऊन जाणार आहे. तर मग तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर डोंगरावरती चॅनलला असंच कनेक्ट राहा. तर इथे पाहू शकता व्ह्यू तुम्ही डोंगराचा. आणि आमचे राजू
आमच्या आहो पहा बघा इकडं ध्रुवला <laughs> ध्रुवाला घेऊन चालल्यात, लांब आहेत खूप.
आहो, स्वातीचे आहो आणि ध्रुव, ध्रुव खांद्यावरच बसायचं म्हणला.
तर इथं लगेच माती लागते. तर ही माती आम्ही दिवाळीच्या वेळेस जे किल्ले बनवले होते ना, त्या किल्ल्यासाठी इथनंच नेलती. सगळ्या चिल्ले पिल्ले आलते माती नेण्यासाठी आणि इथूनच माती नेलती. बघा, ओके, चालली आता दम्मा दम्मानी. एका हातात भेळीची पिशवी आणि एका हातात बॉटल. थांब थांब
तू कोण दिली पळत सुटली, तू पण दामाळीची ती माझ्या मागं तर तू ये.
<laughs> मी मग व्हिडिओ घ्यायचं काम करते बाई. आणि बॉटल नाही भेळे ध्रुवासाठी घेतली आम्ही. म्हणलं चला त्याच्याबरोबर आमचं पण काम होईल. आणि मग
ध्रुवचं नाव आणि आपलंच गाव.
हा, आणि मग तो काय करतो, थोडं पाणी थोडं चालला का लगेच म्हणतो पाणी पाणी पहिले पाहिजे. मग आता इथे डोंगरावरती कुठं पाणी भेटणार.
पुढच्या वेळेस ना आपण जेवणच घेऊन येऊ इथं, जेवण घेऊन येऊ जेवायला.
हा नक्की,
किती मस्त वाटतंय पहा वातावरण.
अजून लय वरती जायचंय ना.
स्वाती दमली की नाही तू?
दमले बाई, दहा टाकायला लागले लगेच. चला आता मी तुझ्या पुढे जाते.
आम्हाला इथपर्यंत हा जा तू जा, बघूयात किती पुढे जाती.
थांब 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 थांब, मीच पहिला नंबर मारते आता.
जा जा, तुझा नवरा सगळ्यात पुढे गेला. फौजी बघा कुठं किती लांब गेले.
चल.
थांबा थांबा,
येऊ द्या ना.
दमलो तुम्ही तुमच्या आणि काय आम्ही सोल्जर थोडी आहे एवढं पटपट चढायला.
यांची एक एक टांग एवढी एवढी डायरेक्ट अशी.
<laughs> तर पहा इथनं कसं दिसतंय आमचं घर, एकदम क्लिअर कट दिसतंय इथनं. तर इथनं मी आता आहे ना माझ्या मिस्टरांना हाक मारते, पाहू बाहेर येत आहेत की नाही, आवाज जातोय की नाही बघूयात.
हो नाही जाणार, नाही जाणार, तुझा आवाज नाही जाणार एवढ्या लांब.
<laughs> बघते बघते मी थांब कॉल करून बघते, किंवा मग आवाज नाही गेला तर कॉल करून पाहूयात.
ताई दे का आवाज इथून, घरी जातोय का दाजींला पाहू आपण.
ओ धनी
अरे बापरे बघा आता ते फुल गावठी आणायला लागली.
ते बघ आवाज नाही गेला पण ते बघताय
अरे आले ना खरंच, गेले ना, गेला ना आवाज. हे बघा,
राजूला जाऊ द्या,
हे पहा या साईडला डोंगर आहे. आता सध्या तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो. आणि घराच्या बॅक साईडला आहे ना तिकडे लांब असं तळ दिसतंय. I think video मध्ये नाही दिसत आहे, तर आपण फ्रंट कॅमेराने हा वरती गेल्यावर दिसल.
वरती गेल्यावर दिसन, वरती थोडं वरती गेलं ना मग क्लिअर कट दिसन. खूप मोठं तळ आहे.
हो हा तरी झूम करून दाखवू आपण, नाही का दिसतंय की नाही.
आमचे धनी खरोखर बाहेर आले बरं का.
<laughs> मी म्हणलं तुझ्या आवाजात दम नाहीये.
<laughs> नाही आवाज नाही गेले आले ते, ते लकीली आलते मोबाईलवर बोलत.
हो हा कोणाच तरी कॉल आलता त्याच्यामुळं मी म्हणलं आता एका आवाजातच आले हो दाजी.
नाही नाही चला चल वर.
लांबन हा घरापाठीमागचा व्ह्यू आहे पहा. आणि हे जे तळ दिसतंय ना, हे तळ आमचं गावचं तळ आहे, खूप मोठं आहे. आता सध्या पाणी कमी झालंय कारण उन्हाळा जवळ आला ना त्यामुळं, आहे की नाही ताई?
हम्म हम्म ते वरती गेल्यावर आपल्याला खूप मोठं दिसणार आहे. आपण उद्या किंवा परवा तिकडे सुद्धा जाणार आहोत. सनराईजचा व्हिडिओ घेऊ आपण तिथे जाऊन, सनसेटचा नाही.
ए हे दोघं बघा किती लांब गेले तिथे जाऊन बसले तर बघा.
हा ए चल पटकन स्वाती, चल आपल्याला हे पाहिजे, हरणं पाहिजे, चल पटकन.
हम्म
बाई स्वाती, माउंट एव्हरेस्ट कसं चढत असतील ना लोक,
<laughs> हो चढणार आहे, चढ जायचं का आपल्याला? जाऊ आपण.
आपल्याला इथं चढणं व्हायना, दम लागलाय पूर्ण.
<laughs> कारण की ना खूप दिवसानंतर आलोय आम्ही, आहे ना ताई? म्हणजे भरपूर दिवस झाले असते ना आलेलो इथं, आणि त्यानंतर मग डायरेक्ट आजच आलोय है ना.
हम्म ए ध्रुवा.
आता पावसाळ्यात तर एवढं हिरवळ म्हणजे एवढं भारी वाटतं ना, सगळीकडे हिरवळच हिरवळ असती. आता तरी चारा सुकलाय सगळा, एवढा उन्हाने दिसेना पण.
हम्म ह्याच डोंगरा ह्याच डोंगरावरती ना हे बघितलं तळ दिसत क्लिअर कट. ध्रुव भेळ खायची का?
बाय बाय म्हणतो आम्ही, घरी जावा काय भाऊ आता.
खांद्यावर बसून सगळे.
तर आता डोंगर एवढा चढून म्हणजे खूप खालून वरती आलोत आम्ही. आणि या डोंगरावरती आहे काय हेच पाहू आपण आता, आहे की नाही ताई? काय असू शकतं? थांबा आता तुम्हाला सांगण्यापेक्षा लाईव्ह जर पाहिलं तरच छान वाटेल. मला असं वाटतं डोंगरावर डोंगरच असतील,
नाही नाही डोंगरावर काय आपण पाहूयात चला.
नाही?
आता बघा बरं का, एकदम डोंगराच्या टोकाला आलोय आम्ही. आणि आम्हाला असं वाटलं होतं, म्हणजे याच्या अगोदर आम्ही आलेलो आहे म्हणून माहिती आहे, पण तुम्हाला असं वाटलं असेल की असेल काहीतरी परत डोंगरच असेल.
शेती शेती
इकडे सगळी शेतीच शेती बघा लांबपर्यंत.
हा किती गोष्ट वेगळी की कुणी करत नाही. इथं सगळ्या गावाचे गुरच चारतात.
हम्म
आम्ही एवढं यंग असून आम्हाला एवढा दम लागा इथपर्यंत येऊस तर आमच्या गावचे जे म्हणजे वयस्कर आहेत लोक रोज इथं गुरं चरायला आणतात ते.
हो, गाया म्हशी रोज घेऊन येतात, रोज एवढा डोंगर चढतात, रोज एवढाच उतरतात, त्यांना सवय झाली. पण आपल्याला सवय नाही म्हणून <laughs> वाटतंय रोज जर इथं आलं आणि उतरलं तर किती छान एक्सरसाइज होईल, आहे की नाही?
हो, तू येत जा ना बाई.
आणि मी एकटी कशी येणार, तुला तर यावंच लागेल माझ्यासोबत.
घरा घरापासून सगळं दिसतं. मी तिथं उभा राहून तुला बघत जाईन, हाय करत जाईन.
त्याला काय महत्व आहे हाय आणि बाय करायला.
इथं या राजू, इथं भेळ खाऊ चला, इथं छान जागा आहे या.
मॅडम लगेच बसली बर का, बेळ खायला लगेच सोडली, लगेच बसली. बाई किती वेळ चढली तू? किती वेळ झाला आपल्याला आलेला?
अर्धा तास झाला असं नाही बाई,
हा मग बघा लगेच भूक लागली आम्हाला दोघींना पण लय.
भुकेचा नाही प्रश्न, पण ती खराब होऊन जाईल. कांदा आणि ते टाकलेलं आहे ना.
हम्म.
शेंगदाणे मला ठेव, कोण नका.
शेंगदाणे साहेब म्हणते शेंगदाणे मला ठेवा, कोणी ना खाऊ. धरा शेंगदाणे, हा तुम्हाला सांग शेंगदाण्यावर तर तुम्ही बायको पटवली.
हम्म.
वटाणा वटाणा
शेंगदाण्यावर कशी बायको पटवली ती एक खूप मोठी लव्ह स्टोरी आहे.
हरभरा हरभरा हरभरा.
ध्रुवा शांत बस. शेंगदाण्यावर कशी माझी बहीण पटवली ती एक खूप मोठी लव्ह स्टोरी आहे. तुम्हाला एखाद्या व्हिडिओ मध्ये नक्की सांगू आम्ही.
वा
नका ना.
ध्रुव म्हणतोय वाघ आला वाघ.
खरंच जर ताई वाघ जर आला इथं बसला बसला इथं लगेच साईडला असा आला तर काय करशील?
काय करता तुम्ही राजू, काय करता?
माझं काय ना, तुम्ही दोघे तर सगळ्यात पहिल्या घरी पाहता दोघी.
<laughs>
पहिला
बहीण सख्या बहिणी सख्या जावा पहिले दोघे हात पकडतात, आम्ही पळत सुटू, तुम्ही तुमचं पोरग बघून घ्यायचं.
मला वटाण मी मला मला मी भेना.
तू बहीण का वाघ आला?
हा हा ना
हा ना.
बेशी
स्वाती तू काय करशील वाघ जर आला तर?
पळून जाईन मी.
मी
आम्ही कोणताही खूप काम करणार, तू आज म्हणते पळून जाईल.
ती मागेला म्हणून थांब, मी आले, चहा ठेवते.
चहा ठेवते घरी पण आम्ही सनसेटचा टाइम वाट बघतोय.
हा हे बघा थोडा थोडा चाललाय सूर्य डाऊन होत. इथे लांबवर तो व्हिडिओ दिसत पण असतील, पवन चक्क्या दिसतात ते.
थोड्या वेळाने अजून ध्रुवने आमच्या दगडाचं घर बनवलंय.
पहा कसं बनवलंय पहा. आम्हाला बेळ हाऊस पर्यंत त्यांनी इकडे ही करामत केली.
मोबाईलवर बघून मुलं काय, तू काय एक्सरसाइज करतो काय भाऊ दगड उचलायला?
अरे हळूच पडन,
एक्सरसाइज करून दगड उचलतोय तू? हम्म बघू रे तुझं घर.
हळूच ठेव, हळूच पडन.
तू राहणार आहे का याच्यात ध्रुवा?
नाही
मग तू का बनवलं? हा
मला
तुला ताकद आली म्हणून बनवलं हा ना राव? <laughs> आणि झाडाखालीच बनवलंय बरोबर आहे ना? होय ध्रुवा?
तर आता आमच्यासोबत बाबा नाही आले आमचे. बाबा जर आले असते ना, बाबांनी नक्की पाच सहा दगड गोळा केले असते. कारण की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की गावाकडं लोक म्हणजे जुने जुने जे लोक आहेत ते दगडाने हातपाय घासायचे. तर आमचे बाबा अजून सुद्धा रोज दगडाने हातपाय घासतात. ते इथं आमच्यासोबत जर आले असते ना तर नक्कीच पाच सहा दगड गोळा केले असते बाबांनी. कारण द- हातपाय घासायचे दगड फक्त डोंगरावरच भेटतात आणि बरोबर असे गोल सपाट बघून खरबडे बघून त्यांना त्याच्यातली माहिती ते बरोबर घेतात. आपल्यासारख्याने नेला तरी पण आता त्यांना आवडणार नाही. न्यायचं का ताई एक दगड बाबांना?
हे बाई पहिलेच लई पडलेत घरी.
<laughs> तरी पण मग बा- बाबा म्हणतात ते मऊ झालेत, आता नवीन आणावं लागन दगड.
ओ खाली चला.
<laughs> हे पहा आता आम्ही ह्या साईडला आलोय डोंगराच्या, तरी पण इथनं परत खाली एक डोंगर आहे आणि पुन्हा वर एक डोंगर आहे आणि त्याच्यानंतर मग पलीकडे दुसरं गाव आहे.
डोंगर ओलांडला की लगेच इकडं आहे निमगाव, इकडं पिंपळगाव, पुन्हा इकडं आहे चास आहे, इकडं कांबरगाव आहे. म्हणजे डोंगर डोंगर ओलांडले की लगेच गावगाव आहे तिकडं.
हा तुम्हाला इथं दिसत पण असं नाही बघा, झूम करून जर दाखवलं तर नगर पुन्हा हायवे आहे.
नगर पुन्हा हायवे.
मागचा व्ह्यू तुम्हाला दाखवलाय. आता इकडच्या साईड पाहू कोणते कोणते गाव आहेत इकडच्या साईडला, आहे का नाही?
तर इकडं आहे आदर्श गाव हिवरे बाजार, सगळ्यांनाच माहित असेल. म्हणजे इकडे इकडे हे हा जो डोंगर दिसतोय समोरचा मी जो दाखवते तो इकडे चानकाई. ते चानकाई वरती ना एक मंदिर आहे, खूप छान आहे आणि खूप मस्त असं डेव्हलप सुद्धा
मला नाही दिसत.
हा चानकाई देवी माता पण म्हणतात.
झालेलं आहे तिथं.
तर खूप छान झाले आता पहिल्यापेक्षा. पहिलं छोटं होतं पण त्या त्या मंदिरात पण जाऊ आपण एखाद्या दिवशी, आहे का नाही?
हा एखाद्या दिवशी जाऊ, छान आहे ते, डोंगराच्या टोकावरच आहे, असं मस्त मंदिर आहे ते.
हो इथून पण व्ह्यू छान दिसतो.
हरण आहे तिथं कुठंतरी, आवाज करू नका. ध्रुव शांत बस. कुठे आहेत पाहूया.
चला लोकल लोकल.
हे बडबड करू नको.
मला नाही दिसत लहान गोष्ट. लहान
लांडगा नाही, हरण आहे, हरण आहे. थांब.
पळून पळून लहान.
हरणाचा बेत दिसा ना बाई ताई.
हम्म काय कुठंच दिसत नाहीत.
<laughs> म्हणजे बाय चान्स दिसतात त्या आमच्या घराच्या बाल्कनी मधून.
नाही तेव्हा घरात घराच्या गॅलरीत न दिसतात आणि नाही तेव्हा बघा आज पाहायला आलो तर एक पण दिसत नाही हरण.
पळून गेले ते बघून, पळून गेले तुम्हाला बघून.
हा आम्हाला बघून
बहुतेक आमचा आवाज पाहून, आमच्या ध्रुवचा आरडाओरडा पाहून बहुतेक आसपास त्यांना आवाज जात असन लांबपर्यंत हवेने, कारण ध्रुव लय वेळचा ओरडत होता, त्याच्यामुळे गेले असतील पळून, आहे की नाही?
हा नाहीतर घरावर घराच्या बाल्कनीत ना एक्झॅक्ट बरोबर दिसतात आम्हाला.
हो
आज म्हटलं जवळ जाऊन पाहूयात तर आज एक पण दिसत नाहीये.
हो आज पण दिसतच नाहीये. काय आपलं लक नाही काय नाही.
इथे तुम्ही पाहू शकता मावळत्या सूर्याचा व्ह्यू कसा छान दिसतोय तो. आणि अजून थोडासा अंधार पडला की आणखी छान दिसतं, पण आम्हाला आता खाली उतरायचंय, उतरायला अर्धा तास लागेल, त्यामुळे जास्त लेट करून जमणार नाही. कारण आमच्या बाबांचा आत्ताच फोन आलता, म्हणजे वाघ सुटलेला आहे, लवकर खाली या. तर I hope तुम्हाला आवडला असेल हे सगळं निसर्गरम्य वातावरण.
पवन चक्के बघा किती छान फिरतायत पाठीमाग.
दिसतायत एक्झॅक्ट.
हा दिसतायत.
पवन चक्की तिथं पण एक कवड्याचं म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, ते सुद्धा खूप छान आहे. आपण तिकडे सुद्धा एक दिवशी जाणार आहोत. म्हणजे ते जवळ नाही इतक्या उंच दिसतात पवन चक्क्या, लांब नाही एवढं एवढं दिसू राहिल्यात, पण त्या डोंगरावरती गेलं ना की त्या खूप मोठ्या मोठ्या दिसतात. म्हणजे लाईव्ह फिरताना आपण बघूयात पवन चक्क्या, अगदी त्याला टच करून.
हा. तर फ्रेंड्स, हे निसर्गरम्य वातावरण I hope तुम्हाला सगळ्यांना आवडलंच असेल.
जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही पण चाललो घरी. <laughs>